तर फिल सॉल्ट बॅटिंग करत असताना विराट कोहलीसारखा एवढा मोठा ग्रेट फलंदाज कसं मॅच्युअर बॅटिंग करायची असते हे दाखवून देतो. आणि जरी तिथे इगो न दाखवता की तो फॉर्ममध्ये आहे, तो मारतोय, तर त्याला सिंगल काढून देणं आणि त्याला खेळायला देणं आणि त्याच्याकडनं परफॉर्मन्स काढून मॅच जिंकून देणं, ह्यालाच म्हणतात ग्रेटनेस, एका प्लेयरची मॅच्युरिटीचा ग्रेटनेस. आणि तो विराट कोहलीने काल ती मॅच्युरिटी दाखवली. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. कालचा सामना, पहिला सामना जो झाला तो राजस्थान रॉयल विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. ह्या सामन्यामध्ये राजस्थान रॉयलनी पहिली फलंदाजी करून 20 षटकात 173 धावा केल्या, ज्या की मला वाटतं कमी होत्या, एक 25-30 रन नक्कीच कमी होत्या. यशस्वी जयस्वालनी अजून एक चांगली खेळी केली आणि 75 धावा केल्या आणि तो फॉर्ममध्ये येत असल्याचं दाखवून दिलं. परंतु तो स्कोअर एवढा मोठा नव्हता जे RCBच्या बॅट्समनसमोर, खास करून विराट कोहली आणि असताना एवढा मोठा नव्हता. जेव्हा 200 साधारण स्कोअर होत असतो त्यावेळेला माणसाला विचार करावा लागतो. जेव्हा 160 170वर होत असतो त्यावेळेला वेळ जास्त मिळतो, बॉल जास्त मिळतात आणि त्यामुळे तो चेस सहज होतो आजकालच्या याच्यामध्ये. त्यामुळे 173 धावा चेस करताना RCBनी सहज चेस केला आणि त्याला जे म्हणतो की फिल सॉल्टनी जी बॅटिंग केली, तर फिल सॉल्ट बॅटिंग करत असताना विराट कोहलीसारखा एवढा मोठा ग्रेट फलंदाज कसं मॅच्युअर बॅटिंग करायची असते हे दाखवून देतो. आणि जरी तिथे इगो न दाखवता की तो फॉर्ममध्ये आहे, तो मारतोय, तर त्याला सिंगल काढून देणं आणि त्याला खेळायला देणं आणि त्याच्याकडनं परफॉर्मन्स काढून मॅच जिंकून देणं, ह्यालाच म्हणतात ग्रेटनेस, एका प्लेयरची मॅच्युरिटीचा ग्रेटनेस. आणि तो विराट कोहलीने काल ती मॅच्युरिटी दाखवली. त्यांनी 65 not out केले, तर फिल सॉल्टनी 66 केले आणि त्यानंतर देवदत्त पडिक्कलनी उरलेली सोपस्कार पार पाडले 40 धावा not out करून आणि 173 धावा अगदी 17 ओव्हरमध्ये पूर्ण करून तो सामना आरामात जिंकला. अशा रीतीने RCB आज तिसऱ्या स्थानावर आली आहे रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली. सगळं रिलॅक्स वातावरण वाटतंय रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली, कारण तोच एक आरामात कूल असताना बाकी सगळ्यांवर कुठलं प्रेशर दिसत नाही, विशेष करून विराट कोहलीवर कुठलं प्रेशर दिसत नाही आहे आणि त्याचा परिणाम हा संघाच्या कामगिरीवर होताना दिसतोय. सो आत्तापुरतं एवढंच.